आता आपण आहोत विभागीय क्रीडा संकुलच्या इंडोअर स्टेडियममध्ये. हे पहा, एवढं मोठं आहे.
Yuvraj Rathore fails to report.
हे पहा, पाहू शकता तुम्ही. या ठिकाणी वेगवेगळ्या स्पर्धा सुरू आहेत. त्यामध्ये नमो चषकच्या मध्ये
Boys under seventeen report.
इथे आहेत बॅडमिंटन स्पर्धा. पाहूया आपण इथे कोणत्या कोणत्या स्पर्धा आहेत. इथे बॅडमिंटन आणि या ठिकाणच्या बॅडमिंटनच्या स्पर्धा आणि त्यानंतर पुढे पाहूया आपण इथे काय चालू आहे. अच्छा, बॉक्सिंग रेडी आहे त्या ठिकाणी बॉक्सर, हे छोटे बॉक्सर.